प्रवासी विमानतळावर लँडिंग ही सुरक्षित व्हावी यासाठी ILS म्हणजेच इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम तैनात केलेली असते, ज्याने 20 किलोमीटर अंतरावरूनही वैमानिकाला धावपट्टीचा क्लिअर व्ह्यू मिळतो आणि अचूकपणे विमानाचं लँडिंग करता येतं. पण बारामतीतलं विमानतळ ही एक प्रशिक्षणासाठी वापरली जाणारी एअर स्ट्रीप होती आणि आजपर्यंतचे सगळे VIP याच विमानतळावरून प्रवास करायचे. एवढंच काय, पण इथे विमानतळाची स्वतःची ATC म्हणजे एअर ट्राफिक कंट्रोल ही हवाई वाहतुकीचं नियोजन करणारी यंत्रणाही नाही. प्रशिक्षण घेणारे वैमानिकच हे काम सांभाळायचे. पण अजितदादांचा अपघात झाल्यानंतर राज्य सरकारने केंद्र सरकारला एक तातडीची विनंती केली आणि पुण्यातल्या लोहगावातून एअरफोर्सचं पथक बारामती विमानतळावर दाखल झालं. या पथकाने बारामती विमानतळाची हवाई वाहतूक यंत्रणा स्वतःच्या ताब्यात घेतली, कारण बारामतीत पवार कुटुंबाच्या सांत्वनासाठी देशभरातले नेते येत आहेत आणि इथे लँडिंग हे सुरक्षित व्हावं याची जबाबदारी आता एअरफोर्सकडे आहे. पण एअरफोर्सने जी यंत्रणा तैनात केली आहे ती आतापर्यंत का नव्हती? एअरफोर्सकडून इथे काय केलं जात आहे आणि ILS ज्याला सेफ लँडिंग समजलं जातं ते नेमकं काय आहे तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. हवाई वाहतूक मंत्रालयाने सांगितलंय की एअरफोर्सच्या आपत्कालीन ATC युनिटची तैनाती ही बारामती विमानतळावरून ये जा करणाऱ्या विमानांच्या सुरक्षित लँडिंगसाठी आहे. या विमानतळावरून लँडिंगपूर्वी संवाद साधण्याची कोणतीही यंत्रणा नाही आणि आजूबाजूच्या प्रशिक्षण अकादमीची यंत्रणा विमानतळासाठी वापरली जाते. एअरफोर्सने जी तैनाती केली आहे त्यात ATC, संवाद यंत्रणा आणि हवामान अंदाज यांचा समावेश आहे. अजितदादांचं विमान क्रॅश होण्याआधी वैमानिकाला सर्वात मोठा अडथळा आला होता तो धावपट्टी स्पष्टपणे दिसत नसल्याचा, कारण बारामतीत धुकं होतं आणि विमानतळाची स्वतःची संवाद यंत्रणा नसल्यामुळे दृश्यमानतेचा अंदाज अगोदरच कळवण्यात आला नव्हता. आता हवाई दलाने जो सेटअप लावलाय तो लष्करी आणि नागरी दोन्ही प्रकारच्या विमानांसाठी वापरता येणार आहे. अंत्यदर्शनासाठी जे विमानं लँड होतील त्याची जबाबदारी हवाई दलाने घ्यावी अशी विनंती राज्य सरकारने केली होती. बारामती विमानतळावर आणखी एक उणीव आहे ती म्हणजे ILSची इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम ही अशी यंत्रणा आहे ज्याने लँडिंगपूर्वीच वैमानिकाला रनवेचा क्लिअर व्ह्यू मिळतो. या प्रणालीत runway light system, localizer antenna, glide slope antenna आणि अंतराच्या सूचना देणारे मार्कर बिकॉन्स असतात. या सगळ्या सुविधा लँडिंगच्या वेळी विमान धावपट्टीच्या बरोबर कक्षेत आहे का, डावीकडून आणि उजवीकडूनचं अंतर सारखं आहे का, ही अचूक माहिती देतात. शिवाय लाईट सिस्टम मधोमध लँडिंगसाठी वैमानिकाला मदत करते. त्यामुळे वैमानिक पाऊस, दाट धुकं किंवा वादळ वाऱ्यातही अचूक लँडिंग करतात. पण बारामतीसारख्या टेबल टॉप रनवेसाठी अशी सुविधा नसते. बारामतीत ILSची सुविधा तर नाहीच, त्यामुळे पायलटला कोणत्याही सुविधेशिवाय रनवेवरून रनवे आपोआप हेरून, स्वतःहून हेरून हे लँडिंग करावं लागतं. हेच कारण सांगितलं जातं की वातावरण अपेक्षित असं नव्हतं आणि वैमानिकाला धावपट्टी स्पष्ट दिसत नव्हती. पहिला अप्रोच केल्यानंतर पहिला अटेम्प्ट फेल झाला. वैमानिकाने दुसरा अटेम्प्ट करण्याआधीच ही दुर्घटना घडली होती, कारण पहिल्या अटेम्प्टमध्ये रनवे स्पष्ट दिसत नव्हता, त्यामुळे दुसरा अटेम्प्ट केला जाणार होता. त्यामुळे लँडिंगचा पहिला प्रयत्न यशस्वी न झाल्यानंतर वैमानिकाने एक मोठा टर्न घेतला आणि दुसऱ्या लँडिंगचा प्रयत्न करत असतानाच हे विमान धावपट्टी सुरू होते तिथून काही अंतरावर कोसळला. बारामती विमानतळाचा tabletop runway हा जवळपास 1750 मीटर लांब आणि समुद्र सपाटीपासून 604 मीटर एवढ्या उंचीवर आहे. विशेष म्हणजे लँडिंगची कोणतीही अद्ययावत यंत्रणा नसताना एवढ्या उंचीवरची धावपट्टी ही धोकादायक मानली जाते. tabletop runway आणि ILS नसणं ही बारामती विमानतळावरची सर्वात मोठी उणीव आहे. मात्र तरीही आजपर्यंत त्यावर कधी लक्ष देण्यात आलं नाही. 1996ला MIDCने सुरू केलेल्या या विमानतळावर आजपर्यंत कित्येक नेते आणि उद्योगपतींचं स्वागत झालंय. पण जे अजित पवार या विमानतळाचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील होते, जे अजितदादा इथे नाईट लँडिंगपासून ते मोठ्या क्षमतेची विमानं उतरवण्यासाठी काम करत होते, त्याच अजितदादांचा जीव विमान दुर्घटनेत गेला. खरं तर बारामतीची धावपट्टी ही 1750 मीटर लांब आणि समुद्र सपाटीपासून 604 मीटर उंच आहे. एरवी प्रवासी विमानतळाची धावपट्टी ही समुद्र सपाटीपासून उंचीवर नसते, तर समुद्र सपाटीच्या लेव्हलला असते. देशात tabletop runway असलेले जे प्रमुख 5 विमानतळ आहेत, किंबहुना त्यातही बारामतीचा नंबर लागत नाही. कोझिकोड, मंगळुरू, लेंगपुई, शिमला आणि पॅकाँग या 5 विमानतळावर सध्या प्रमुख tabletop runway आहेत आणि इथे विमानं उतरवले जातात. tabletop runway हे उंचीवर असतात आणि वैमानिकाला अंदाज घेऊन अचूक लँडिंग करावं लागतं. यासाठी DGCAने अशा रनवेवर लँडिंग करणाऱ्या वैमानिकांना विशेष प्रशिक्षणाची अट घातलेली आहे. या tabletop रनवेमुळेच ऑगस्ट 2020मध्ये एअर इंडिया एक्सप्रेसचं बोईंग 737 हे विमान भर पावसात 35 फूट खोल दरीत कोसळून 21 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याशिवाय दशकभरापूर्वी मंगळुरू विमानतळावरही एअर इंडिया एक्सप्रेसच्याच एका विमानाचा tabletop रनवेवर तोल जाऊन अपघात झाला होता, ज्यात 158 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या अपघाताचा ठपका हा वैमानिकावर ठेवला गेला. कदाचित जी यंत्रणा आज तैनात केली आहे ती 24 तासांपूर्वी तैनात केली असती तर ही दुर्घटना टळली असती. अजितदादा आज आपल्यात असते.